शिरपूर तालुक्यातील तरडी गावात शासकीय पदाचा गैरवापर करून एका गरीब शेतकऱ्याला त्रास देत शेतातील रस्ता बंद केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे गावात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील संदीप पाटील यांचे शेत हद्दीतील असून शेतात जाण्यासाठी जुना रस्ता आहे. हा रस्ता बांधावरून जात असल्याने तो शेजारील विनोद दंगल पाटील यांच्या शेतालगत जातो. मात्र कोणतेही कारण नसताना विनोद दंगल पाटील यांनी वाद घालत रस्त्यावर मुरुम टाकून तो बंद केला. त्यामुळे संदीप पाटील यांना शेती करण्यासाठी शेतात जाणे अवघड झाले आहे. तक्रारदारांच्या माहितीनुसार विनोद दंगल पाटील हे जळगाव जिल्ह्यात शासकीय पदावर कार्यरत असून शासकीय दर्जाचा गैरवापर करून त्यांनी शेतकऱ्याला त्रास दिला असल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे गावात नाराजी पसरली असून शासकीय पदावर असलेली व्यक्ती जर अन्याय करत असेल तर सामान्य जनतेने न्याय कुणाकडे मागायचा, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. संदीप पाटील यांनी या प्रकरणात महसूल व पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केली असून निष्पक्ष चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रो, मी संदीप निंबा पाटील, राहणार तरडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. सदरून तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. या ठिकाणी माझं क्षेत्र 284 गट नंबर माझा आहे आणि 285 संबंधित शेतकऱ्यांचा गट नंबर आहे. म्हणजे विनोद दंगल पाटील जे आज तहसीलदार या पदावरती आहेत. मी वेळोवेळी शासनाचा पाठपुरावा करतोय आणि शासनाला पाठपुरावा करून जर मला रस्ता मिळत नसेल, प्रशासकीय अधिकारी जर माझ्या अर्जाची काहीच दखल घेत नसतील तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे. या ठिकाणी मी जवळजवळ तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, मी स्थानिक लेवलच्या पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, मी प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन दिलं, जवळजवळ मी सर्व अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सण माझा रस्ता मोकळा होत नाही. सदरून आज बावनकुळे साहेबांची जो काही GR आहे बावनकुळे साहेबांनी प्रसिद्ध केला पंधरवाड्यात की शेत तिथे रस्ता, शेती पानन रस्त्याचा जो विषय, ज्या शेतात जाणारा, ज्या शेतकऱ्याने विरोध केला, ज्या शेतकऱ्याने रस्ता अडवला त्यांच्यावर खंबीर गुन्हे दाखल करा. म्हणजे आज रोजी विषय असा आहे की शेतकऱ्याला रस्ता नसेल तर शेतकरी त्याचा माल कुठून काढणार आहे. आज रोजी माझ्या शेताला रस्ता असून मला जर रस्ता भेटत नसेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या गोष्टीवर सदर या ठिकाणी स्वतः पंचनामा करून, स्वतः व्हिजिट करून या ठिकाणी मला रस्ता मोकळा करून द्यावा, ही माझी आग्रहाची विनंती आहे. आणि या ठिकाणी सर्कल मॅडमांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, कारण तहसीलदार साहेबांनी तसं निवेदन दिलेलं होतं की बा तलाठी आप्पा म्हणजे जे ग्राम महसूल अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी हे या ठिकाणी अवेलेबल होते, हजर होते. आणि या ठिकाणी मंडळ अधिकारी यांना सुद्धा सांगितलेलं होतं तहसीलदार साहेबांनी, एक नंबर मंडळ अधिकारी, 2 नंबर ग्राम महसूल अधिकारी यांना निवेदन दिलेलं होतं. आणि हे दिल्यानंतर सुद्धा ग्राम महसूल अधिकारी या ग्राम मंडळ अधिकारी या ठिकाणी हजर नाहीत. मी त्यांना प्रश्न विचारला, मॅडम तुम्ही आज या ठिकाणी का म्हणून आले नाहीत? मॅडमांनी मला उत्तर दिलं की त्या ठिकाणी कुंपण लावलंय, त्या ठिकाणी गेट लावलंय, गेट लावलं असल्यामुळे तो रस्ता प्रायव्हेट आहे, तो रस्ता प्रायव्हेट रस्ता असल्यामुळे मी त्या ठिकाणी काही येऊ शकत नाही आणि मी तलाठी आप्पांना सांगितलेलं आहे, ते त्या ठिकाणी येणार आहेत. तर माझी विनंती आहे, जर गेट लावलेला रस्ता प्रायव्हेट असेल तर कृपया मॅडमांनी मला माझ्या शेतात जायला रस्ता कुठून तरी अवेलेबल करून द्यावा किंवा तहसीलदार साहेबांनी जे काही तुम्हाला निवेदन दिलं की तुम्ही स्थळपाणी करा आणि स्थळपाणी करून आम्हाला अहवाल सादर करा, तर या ठिकाणी तुम्ही अहवाल सादर करताना मला कुठून तरी रस्ता द्या, मला न्याय द्या. मला हा एकच प्रश्न शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. नमस्कार शेतकरी मित्र, मी संदीप निंबा पाटील, राहणार तरडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. सदरून या ठिकाणी माझ्या शेतात जाण्याचा रस्ता हा अडवण्यात आलेला आहे आणि हा शेतरस्ता अडवला याचे नाव सन्माननीय विनोद दंगल पाटील हे तहसीलदार या पदावरती आहेत. आणि सदरून तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, माझ्या शेतीला जाण्यासाठी रस्ता हा ब्लॉक करण्यात आलेला आहे. माझा गट क्रमांक 284 आहे आणि संबंधित शेतकऱ्याचा गट क्रमांक 285 आहे. तर सदरून या ठिकाणी मी प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सन्माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं, त्या निवेदनाची काहीच दखल या ठिकाणी घेतलेली नाही. माननीय प्रांत साहेबांना सुद्धा मी निवेदन दिलेलं होतं, त्यांनीही माझ्या याची दखल घेतलेली नाही. आणि त्यानंतर मी स्थानिक लेवलच्या पोलीस स्टेशनला सुद्धा मी अर्ज दिलेला होता की माझा रस्ता मोकळा करण्यात यावा, तरी त्या ठिकाणी दखल घेतली गेली नाही. तसेच मी जिल्हाधिकारी साहेबांना म्हणजे कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं, ते निवेदन दिल्यानंतर सुद्धा माझ्या अर्जाचा फेरविचार केलेला नाही आणि माझ्या अर्जाचा विचार आज दिवसपर्यंत होत नाहीये. तरी तुम्ही बघू शकतात सदरून जे काही शेती व पाणंद रस्त्याचा विषय ज्या पंधरवाड्यामध्ये मी ग्रामसभेला हजर होतो, ग्रामसभेमध्ये सुद्धा माझा प्रश्न निर्माण केला आणि तलाठी आप्पांनी या ठिकाणी स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणी करत असताना राजकीय दबावापोटी या ठिकाणी माझ्या रस्त्याच्या जे काही रस्त्यामध्ये मार्ग जो रस्ता ओपन करण्यात यावा तो आज दिवसपर्यंत झालेला नाही. मी तरी लेखी तक्रारी अर्ज सुद्धा दिलेला आहे आणि जर माझ्या अर्जाचा काहीच विचार झाला नाही तरी सदरून या ठिकाणी मला अमरण उपोषण करावं लागेल. माझा शेतीत जाण्याचा रस्ता जर मोकळा झाला नाही, माझ्या शेत रस्त्याचा माल मला काढता येणार नाही आणि मला शेत रस्त्याचा माल काढता आला नाही तर माझा माल शेतात खराब होईल आणि शेतात खराब झाल्यानंतर त्या ठिकाणी मला उपासमारीची वेळ येईल आणि उपासमारीची वेळ आल्यावर मी कर्जबाजारी होईल. कर्जबाजारी झाल्यानंतर मला या ठिकाणी आत्महत्या करणं हा एकच मला पर्याय उरेल. तर संबंधित मला प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकच सांगायचे की माझ्या अर्जाचा तुम्ही आज दिवसपर्यंत पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा विचार केलेला नाही, तरी कृपया मी आपणास विनंती करतो, आज रोजी स्थळ पाहणी करून गेलेले आहेत आणि स्थळ पाहणी करत असताना ज्या ठिकाणी मंडळ अधिकारी मॅडम यायला पाहिजे होतं, मंडळ अधिकारी मॅडम सांगतात की मी त्या ठिकाणी बघून आली, त्या ठिकाणी गेट लावलेला आहे आणि गेट लावल्यानंतर तो रस्ता प्रायव्हेट आहे. गेट लावलेला रस्ता जर प्रायव्हेट असं असेल, जर कुठे काही नमूद केलं असेल कायद्यामध्ये, तर सदरून मॅडमांनी मला सांगावं. मॅडम सांगतील तर मी रस्ता घेणार नाही, तरी सदर मॅडमांनी मला या ठिकाणी नमूद करून द्यावं की या ठिकाणी गेट लावला आहे म्हणून हा रस्ता प्रायव्हेट आहे. मी विनंती करतो, या ठिकाणी फक्त आज रोजी ग्राम महसूल अधिकारी हेच हजर होते आणि ग्राम मंडळ अधिकारी म्हणजे जे काही मंडळ अधिकारी आहे त्या ठिकाणी जे मॅडम यायला पाहिजे होतं, मॅडम आज या ठिकाणी आलेल्या नाहीत. आणि सदरून माझी मॅडमांशी चर्चा झाली, मॅडम म्हटल्या की मला वेळ नाही, मी तलाठी आप्पांना पाठवलेलं आहे, ते तुमचं सगळं काय ते बघून घेतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्याचा निर्णय देईल. सदरून माझं शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे की या ठिकाणी सर्वसाधारण शेतकऱ्याला खूप मरमर करावं लागतंय आणि शेत रस्त्यासाठी एवढी जर मी प्रशासनाला एकच सांगू शकतो की कृपया मला माझ्या शेतीला रस्ता मोकळा करून द्यावा. जर माझ्या शेतीचा रस्ता हा प्रायव्हेट असेल तर माझ्या क्षेत्र आहे, माझ्या क्षेत्राला यांनी कुठूनही रस्ता द्यावा, मी त्या गोष्टीला तयार आहे, परंतु माझ्या अर्जाचा विचार आणि प्रशासनाने करावा. या ठिकाणी स्थळ पाहणी केलेली आहे आणि स्थळ पाहणी करत असताना या ठिकाणी मंडळ अधिकारी मॅडम अवेलेबल नाही आहेत, परंतु जर याच्या अर्जाचा विचार झाला आणि विचार झाल्यानंतर जर वास्तविकता वेगळी राहिली आणि मला हातात निर्णय जर वेगळा भेटला तर या सगळ्या गोष्टींना मंडळ अधिकारी आणि तहसीलदार साहेब जबाबदार राहतील. कारण मी वेळोवेळी फॉलोअप घेऊन मी वेळोवेळी सांगत गेलो प्रशासक अधिकाऱ्यांना की माझा रस्ता बघून घ्या, माझा रस्ता मोकळा करून द्या, तरी कृपया माझ्या या अर्जाची दखल घ्यावी हीच मी तळतळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. आणि नमस्कार मित्रो, या ठिकाणी आपण स्थळ पाहणीसाठी आलेलो आहे आणि स्थळ पाहणीसाठी आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही शेतकऱ्याची किती दयनीय अवस्था या ठिकाणी आहे. सदरून या शेतात जाणारा रस्ता 285 मधून 284 मध्ये जाणारा रस्ता ब्लॉक करून दिलेला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं की सदरून माझा रस्ता खुला करण्यात यावा. त्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी मंडळ अधिकारी व माननीय ग्राम महसूल अधिकारी यांना एक निवेदन दिलं की तुम्ही स्थळ पाहणीसाठी येऊन जा. स्थळ पाहणी केली असता या ठिकाणी मंडळ अधिकारी गैरहजर आहेत आणि या ठिकाणी फक्त महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी फक्त या ठिकाणी प्रेझेंट आहेत आणि त्यांनी या ठिकाणी स्थळचे पाहणी केलेली आहे. स्थळ पाहणी केल्यानंतर या ठिकाणी आम्ही जाब विचारला असल्यावर मॅडम तुम्ही या ठिकाणी का प्रेझेंट नाही, तर आम्हाला या ठिकाणी असं उत्तर दिलं मॅडमांकडनं की मी येऊ शकत नाही आणि ग्राम महसूल अधिकारी यांना सुद्धा आम्ही लेखी स्वरूपामध्ये सांगितलं की मॅडम म्हटल्या की मी ग्राम महसूल अधिकारी यांना मी पाठवलेलं आहे. तर मॅडमांनी या ठिकाणी जातीनं हजर राहायला पाहिजे होतं, हीच माझी तळतळीची विनंती आहे. जर मॅडम असं सांगू शकतात की तिथं गेट लावलेलं आहे आणि गेट लावलेला रस्ता हा प्रायव्हेट रस्ता आहे, असं मॅडमांनी मला फोनवर माझ्याशी संभाषण केलेलं आहे. असं काही GR असेल तर मी ॲक्सेप्ट करू शकतो की गेट लावला म्हणजे खाजगी रस्ता झाला, असा काही GR असेल असं मी मॅडमांना सुद्धा प्रश्न केलेला आहे की मॅडमांनी त्यांच्या कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कुठल्या दप्तरमध्ये असं जर नोट केलं असेल की गेट लावला म्हणजे प्रायव्हेट रस्ता होतो, तर मी माझा रस्ता मी घेऊ शकत नाही. मला रस्ता नाही मिळाला तरी चालेल, परंतु त्यांनी मला असा GR दाखवावा की गेट लावला म्हणजे प्रायव्हेट रस्ता होतो. मॅडमांनी मला अशा शब्दामध्ये एक सर्वसाधारण शेतकऱ्याला अशा शब्दामध्ये मॅडमांनी मला उत्तर दिलं आणि हे उत्तर शेतकऱ्याला कितपत योग्य आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. जर माझ्या सर्वसाधारण शेतकऱ्याचा इतके एवढे हाल असतील तर माझे मित्र बिचारे शेतकऱ्यांचे किती हाल आहेत. आज रोजी शेतकऱ्यांना जाण्यासाठी खूप काही अडचणीचा सामना करावा लागतो. त्या ठिकाणी शेतीमध्ये उत्पन्न येत नाही आणि उत्पन्न आला तर निसर्गाचा प्रकोप होतो. निसर्गाचा प्रकोपमुळे शेतकरी मरू लागलाय आणि शेतकऱ्याला जिवंत ठेवायचे असेल तर त्याला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता हा खुला करण्यात यावा आणि जर शासकीय पदाचा दुरुपयोग करून जर संबंधित शेतकरी पदाचा गैरउपयोग करून सन या ठिकाणी शेतरस्ता ब्लॉक करता आणि ब्लॉक करून सन संबंधित शेतकऱ्याला धमक्या देतात की तू गेटला हात लाव, तू गेटमधून जा, तुला बघून घेईन, असे उत्तर सन्माननीय विनोद दंगल पाटील यांनी मला दिलेलं आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही राजकारण करत असाल रस्त्याच्या याच्यासाठी शेतकऱ्याची तळमळ बघून घ्या, शेतकऱ्याच्या वाटेवर किती विघ्न आहेत हे जर तुम्ही स्वतः बघत असाल आणि जर तुम्ही शेतकऱ्याचा रस्ता अडवत असाल तर याच्यासारखं पाप तुम्हाला ह्या जन्मात नाही पुढच्या जन्मात पण भोगावं लागेल, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आज रोजी माझा जे काही अंतकरण भरून आलेलं आहे की मला माझ्या शेतात जायला जर रस्ता नसेल तर माझ्या शेतातला माल कसा काढायचा, माझ्या शेतातला माल जर खराब झाला तर दयनीय अवस्था होईल आणि मी कर्जबाजारी होईल. कर्जबाजारीनंतर मला आत्महत्या हा एकच पर्याय आहे. तरी माझी सर्व तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे की सदरून या ठिकाणी ज्या काही माझ्या शेतकरी बांधवांना रस्त्याच्या अडचणी असतील त्यांनी रस्त्याच्या अडचणी सन्मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन जे काही पद्धतीने तहसीलदार साहेब आदेश करतील त्याप्रमाणे रस्त्यांचे निवेदन देऊन अर्ज काय रस्ता काढून घ्या, ही माझी तुम्हाला तळमळीची विनंती आहे. आणि असाच जर शेतकऱ्यांचा रस्ता ब्लॉक करत गेले तर सदरून माझी विनंती आहे की यांच्यावर सदरून कायदेशीर गुन्हे दाखल करा, हीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
रोजी म्हणजे 17/9/2025 रोजी आलेला जबाब तहसीलदार साहेबांचा की सदरून वहिवाट रस्ता मोकळा करून द्यावा. या ठिकाणी तुम्हाला पंचनाम्यासाठी म्हणजे मंडळ अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी,
पुढे एक मिनिट, पंचनाम्याचा विशेष येत नाही आम्हाला, फक्त आहे ती चौकशी करायला लावा.
बरोबर, चौकशी,
आणि जो म्हणजे जो सध्या तिथं परिस्थिती तेवढी पाहून या.
बरोबर बरोबर बरोबर. आप्पासाहेब या ठिकाणी मंडळ अधिकारी होंडांता भाग क्रमांक 1 होंडांता शिरपूर, 2 नंबर ग्राम महसूल अधिकारी या ठिकाणी प्रेझेंटमध्ये तुम्ही आहेत आप्पासाहेब आणि मंडळ अधिकारी ऍबसेंट आहे. आप्पासाहेब सर्वसाधारण शेतकऱ्याच्या व्यथा खूपच वाईट आहेत आप्पासाहेब.
मी तुमच्यासाठी आलो इथं, तुमच्यासाठीच आलोय आणि शेतकऱ्याच्या प्रथा मांडण्यासाठी आलो अजूनपर्यंत तरी ते.
हो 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 आप्पासाहेब माझं म्हणणं असं आहे की मंडळाधिकारीने सुद्धा या ठिकाणी यायला पाहिजे होतं आप्पासाहेब.
पण
मंडळाधिकारी या ठिकाणी गैरहजर असल्या कारणास्तव मंडळाधिकारी का म्हणून गैरहजर, म्हणजे तहसीलदार साहेबांचा आदेश सुद्धा मंडळाधिकारी हे करत नाही. म्हणजे
नाही नाही, तसं नाही, मंडळ अधिकाऱ्यांनी मला पाठवलेलं इथं.
आप्पासाहेब या ठिकाणी सरळ उल्लेख केलेला आहे, हे बघा.
असं आहे मंडळ, एक मिनिट, बरोबर तुम्ही म्हणता ते बरोबर, पण मंडळ अधिकाऱ्याकडे ती पॉवर आहे की ते ग्राम महसूल अधिकाऱ्यांना पाठवू शकतात.
हा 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 बरोबर
असा प्रश्न नाहीये की मंडळ अधिकारी आले पाहिजे, ग्राम महसूल अधिकारी जरी आले तरी ते सांग.
बरोबर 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 हा बर बरोबर बरोबर. हे बघा आप्पासाहेब, हे माझं निवेदन होतं 17/9/2025 रोजी, जे काही बावनकुळे साहेबांनी निवेदन, हा हा हा
तुम्ही आता तुमचा हा जो विषय क्लिअर करतो मी परफेक्ट. मंडळ अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही पाणी करून या.
बर
मंडळ अधिकाऱ्यांना तहसीलदार साहेबांनी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी मंडळ अधिकारी सांगितलं, मंडळ अधिकारी मला सांगितलं.
बर बर बरोबर बर बर बरोबर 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 बरोबर.
त्या अनुषंगाने मी तुम्हाला काल सूचना देऊन आज तिथं आलेलो आहे.
आप्पासाहेब आता आज रोजी 17/9/2025च्या विषयी आज रोजी आज तारीख आहे आप्पासाहेब तुमची 13, 14, 15 तारीख आहे आप्पासाहेब.
15.
आज म्हणजे ह्या गोष्टीला जवळजवळ एक महिना कंप्लीट होते तो आप्पा, 2-3 दिवस का बाकी. जर म्हणजे शेतकऱ्याच्या अर्ज देऊनही तहसीलदार साहेबांच्या आदेश येऊनही जर एक महिना लागत असेल साहेब पंचनाम्यासाठी, तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे आप्पासाहेब. आज या ठिकाणी माझा माल निघायच्या तोंडावर बघू शकतात. हा माल जर माझा फेकला जाईल आप्पासाहेब तर मी खूप नुकसानमध्ये जाईल.
आणि प्रश्न असा आहे की जे आहे ते लिहायचं आम्हाला
आप्पासाहेब आज रोजी मॅडमांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं आप्पासाहेब.
नाही ना. असं आहे की मॅडमनी मला पाठवलेलं, मी फोटो वगैरे घेतलेले, आम्ही तसं साहेबांना ते कळू. मला एकट्याला पंचनामाचं इथं नाही लिहिता येणार ना. तुम्हाला पंचनाम्याचा मी फोटो असला तर पाठवून देतो. हा.
नमस्कार शेतकरी मित्रो, मी संदीप निंबा पाटील, राहणार तरडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. या ठिकाणी माननीय आप्पासाहेब तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आप्पासाहेबांनी या ठिकाणी हजेरी लावली आहे आणि सदरून मी अर्ज दिल्यानंतर एक महिन्यानंतर आप्पा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मंडळ अधिकारीने सुद्धा यायला पाहिजे होतं, ते काही या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत, त्यांच्या काही अडचणी असतील. परंतु माझी विनंती आप्पासाहेब तुम्हाला एकच आहे, मी सर्वसाधारण परिस्थितीमधून या ठिकाणी आलेलो आहे आणि आज रोजी माझ्या शेताला मला एकच म्हणणं आहे की माझ्या शेताला रस्ता पाहिजे. आज माझं या ठिकाणी 8 बिघे शेती आहे, शेतीला रस्ता नसेल तर शेतकऱ्याने काय करावं हे तुम्ही मला सांगा, नाहीतर तुम्ही मला रस्ता काढून द्या आप्पा. जर बावनकुळे साहेबांनी GR दिला असेल की शेती तिथे रस्ता आणि शेतरस्त्याला कोणी अडवलं तर फौजदारी गुन्हा दाखल करा, हे तुम्हाला पावर आहे आप्पासाहेब. ह्या पावरने तुम्ही काही करू शकतात आप्पासाहेब. माझी तुम्हाला तळतळीची विनंती आहे, एक शेतकरीचा पुत्र म्हणून तुम्हाला सांगतोय आप्पासाहेब, या ठिकाणी तुम्ही जे काही पंचनामा आहे तो करून तुम्ही अहवाल सादर करा आणि सादर करून माझी विनंती आहे की तुम्ही सादर करून मला माझा रस्ता मोकळा करून द्या. माझी तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे आप्पासाहेब, कृपया तुम्ही दबावाला बळी पडू नका, राजकारणाला बळी पडू नका. शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत त्या तुम्ही क्लिअर समजून घ्या आणि शेतीला न्याय द्या. हेच माझं तुम्हाला आग्रहाची विनंती आप्पासाहेब. धन्यवाद. आप्पासाहेब, तुम्हाला याबद्दल काय म्हणायचे? तुम्हाला रस्ता या ठिकाणी दिसतोय की नाही आप्पासाहेब? सरळ रस्ता दिसतो आहे किंवा नाही तुम्ही सांगा आप्पासाहेब.
आम्हाला इथं पंचनाम्यासाठी पाठवलेलं आहे, जबाब घेण्यासाठी पाठवलेलं आहे. सध्या काय परिस्थिती ते पाठवण्यासाठी पाठवलेलं आहे. तो योग्य तो अहवाल देऊन आम्ही तहसीलदार साहेबांना स्वतः इथं पाणी करायला येतील तेव्हा तहसीलदार साहेब इथं आधी देतील.
बरं आप्पासाहेब, या ठिकाणी रस्ता दिसतोय की नाही एवढंच मला सांगा.
रस्ता आहे, दिसतोय शेतकऱ्याला रस्ता येण्यासाठी रस्ता आहे,
हा, धन्यवाद आप्पासाहेब.
रस्ता आहे. बस.